नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अंजली ईश्वरी किचनमध्ये बोलत असतात. अंजली विचारते, ईश्वरी मग अर्णव तुमच्या फर्स्ट डेटसाठी तुला कुठे घेऊन गेला होता? ईश्वरी मनात म्हणते, कुठे ते घेऊन गेले होते, आमची तर फर्स्ट डेट झाली पण नाही. ईश्वरी खोटं सांगायचं म्हणून अंजलीला म्हणते, अर्णव सर मला भेळपुरी खायला घेऊन गेले होते. अंजली म्हणते, काय, अर्णव आणि भेळपुरी? ईश्वरी मनात म्हणते, एवढं काय झालं यांना आश्चर्यचकित व्हायला, म्हणजे नक्कीच मीच माती खाल्ली असेल. अंजली म्हणते, हा चिंटू पण ना कहर आहे कहर, फर्स्ट डेटसाठी बायकोला कोणी भेळपुरी खायला घेऊन जातं का? ईश्वरी म्हणते, नाही अंजलीताई, तुमचा गैरसमज होतोय, मला चाट खूप आवडतं ना म्हणून सर मला घेऊन गेले होते. अंजली म्हणते, हो का, अर्णव किती बदलला आहे ना, नाहीतर तो असा रस्त्यावरती पाणीपुरी भेळपुरी वगैरे खाणाऱ्यातला नाही आहे. ईश्वरी म्हणते, नाही ते खातात, याआधी माझ्यासोबत पाणीपुरी खाल्ली आहे त्यांनी, पण तेव्हा पण त्यांना तिखट लागलं होतं. तर इकडे अर्णव आणि अविनाश बोलत असतात. अविनाश अर्णवला फर्स्ट डेटविषयी खूप प्रश्न विचारतो, त्यांची फर्स्ट डेट कशी होती याबद्दल विचारतो आणि अर्णव सगळं खोटं सांगत असतो. अविनाशला आश्चर्य वाटतं की ईश्वरी अर्णवसारखी कशी काय वागू शकते. अर्णव डेटबद्दल खोटं सांगत असतो. तर इकडे अंजली ईश्वरीला विचारत असते आणि ईश्वरी तिच्या मनाला येईल ते खोटं सांगत असते. अंजली अविनाश यांना विश्वास बसतो की ईश्वरी अर्णव यांनी जे सांगितले ते सगळं खरं आहे. तर थोड्या वेळाने अंजली अविनाश एकमेकांना डेटबद्दल सांगायला येतात. अंजली ईश्वरीने जे सांगितलंय ते सगळं अविनाशला सांगते. अविनाश विचारतो, काय भेळपुरी? ते दोघं इटालियन भेळपुरी खायला गेले होते? अंजली म्हणते, नाही मामा, गाडीवरची भेळपुरी. अविनाश म्हणतो, नाही गं, ते इटालियन रेस्टॉरंटमध्ये गेले होते. अर्णव ईश्वरी यांनी त्या दोघांना जे काही सांगितले ते दोघं एकमेकांना सांगतात आणि त्यांना कळतं की ते दोघंही खोटं बोलतायत. अर्णव ईश्वरी दोघं डेटवर गेलेच नव्हते. तर इथे ईश्वरीने अर्णवला बोलवून घेतलेलं असतं. अर्णव विचारतो, मिस इंदोर काय झालंय, मला का बोलवून घेतलंय? ईश्वरी म्हणते, सर अहो आपण त्या राकेशला जळवण्यासाठी डेटवर जायचं नाटक केलं होतं, मला अंजलीताई डेटबद्दल विचारत होत्या. अर्णव म्हणतो, मिस इंदोर मला मामा पण विचारत होता. ईश्वरी विचारते, तुम्ही काय सांगितलं? अर्णव म्हणतो, तू काय सांगितलंस? ईश्वरी म्हणते, मी सांगितलं आपण भेळपुरी खायला गेलो होतो. अर्णव म्हणतो, मी सांगितलं आपण इटालियन रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो. मिस इंदोर तू अशी कशी बोलू शकतेस गं? अगं मी एवढा मोठ्या कंपनीचा CEO आणि मी रस्त्यावरती भेळपुरी खाणार? ईश्वरी म्हणते, भेळपुरीमध्ये काय वाईट आहे? आणि इंदोरी लोकांना चाट किती आवडतो तुम्हाला माहिती आहे ना? आणि तसंही हे आम्ही असलं इटालियन वगैरे काही खात नसतो. भेळपुरी, इटालियन फूड याच्यावरून त्या दोघांमध्ये वाद होतात. ईश्वरी अर्णवरती चिडते आणि खाली निघून जाते. ईश्वरी किचनमध्ये येते आणि जिलेबी तळत असते.
अंजली, अविनाश तिला लांबून बघत असतात. अविनाश म्हणतो, हे काय चालू आहे? एवढ्या रात्री ही जलेबी का बनवते? या दोघांचं काय चालू आहे काही कळत नाहीये. अर्णव तिथे येतो. तो विचारतो, हे काय चालू आहे? अंजली म्हणते, नाही माहिती. अविनाश, अंजली अर्णवकडे बघतात आणि ते दोघं म्हणतात, आम्हाला रात्रांनी बघायचे. ते दोघं तिथून निघून जातात. अर्णव ईश्वरीकडे येतो. अर्णव विचारतो, मी सिंदूर, हे काय करतेस तू? एवढ्या रात्रीच्या जलेब्या का तळतेस? जलेबीवरून त्या दोघांची पुन्हा वाद होतात. त्या दोघांचं गोड भांडण होतं. अर्णव ईश्वरीने बनवलेल्या सगळ्या जलेब्या घेतो आणि खायला बाजूला निघून जातो. ईश्वरीला भास होतो की अर्णव तिच्याजवळ आलाय आणि तिला प्रेमाने जलेबी भरवतोय. ईश्वरी मनात म्हणते, आत्ता तेच आले होते ना इथे? मगाशी भांडण होताना मी ठरवलं होतं त्यांचा विचारसुद्धा करायचा नाही, मग आता त्यांचाच विचार काय येतोय माझ्या मनात? हे सगळं खूप अजीब आहे. ईश्वरी पुन्हा अर्णवचा विचार करते. तर दुसऱ्या दिवशी सगळे नाश्त्याला बसलेले असतात. अर्णव, ईश्वरी ते सुद्धा खाली नाश्त्याला येतात. अर्णव ईश्वरीला आठवण करून देतो. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, तुझ्या लक्षात आहे ना, त्या राकेश समोर आपण एक टीम आहोत असं दाखवायचे, त्यामुळे जरा हसून स्माईल करून बोल. ईश्वरी म्हणते, हो मी स्माईल करून बोलते, पण तुम्ही स्वतःचा भडकूचन जे चेहरा आहे ना आणि तो मूड आहे ना तो बंद करून चाला. अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि दोघंही डायनिंग टेबलजवळ जात असतात. राकेश त्या दोघांकडे रागाने बघत असतो. दोघं नाश्ता करायला बसणार तेवढे तिथे लावण्या येते. लावण्या अर्णवचा हात धरते, त्याला म्हणते, ए यार आता लवकर चल माझ्यासोबत. ती अर्णवला सोफ्यावरती आणून बसवते. अर्णव म्हणतो, हे सगळं काय चालू आहे? लावण्या म्हणते, अरे अर्णव, आज मला तुझा सगळा वेळ हवाय, आज तू कुठेच जायचं नाहीये, फक्त माझ्यासोबत असायचेच. ईश्वरी जेलस फील करत असते. अर्णव म्हणतो, ही कुठली पद्धत आहे आणि हे काय चाललंय तुझं? लावण्या म्हणते, मी हेच करणार. अरे अर्णव, विंटर कलेक्शन आपल्याला रिलीज करायचं आहे आणि तू अजून बघितलेलंच नाही आहे आपलं विंटर कलेक्शन काय असणार आहे. तू अप्रूव्ह केल्याशिवाय कसं काय पुढचं सगळं होणार? लावण्या, अर्णव लॅपटॉपवरती काम करत असतात आणि ईश्वरी त्या दोघांकडे बघून जळत असते. राकेश ईश्वरीचे हावभाव एकदम लक्ष देऊन बघतो आणि सगळ्यांना म्हणतो, यांची ऑफिस मीटिंग तर इथेच सुरू झाली. मला तर वाटतंय ना दिवसभर हे असेच बसून राहतील. वल्लरी म्हणते, हो यांचं तर हे आधीपासून आहे, म्हणजे एकदा का काम सुरू झालं या दोघांचं की दिवसभर त्यांना खाण्यापिण्याची सुद्धा सूद राहत नाही. तेवढ्यात तिथे एक चॅनलवाले येतात आणि ते अर्णव, ईश्वरी यांचा कपल इंटरव्ह्यू घ्यायचं म्हणतात. ईश्वरी मनात म्हणते, बाप रे, कपल इंटरव्ह्यू, मला तर हे सगळं जमणारच नाही. लावण्य म्हणते, अरे अर्णव, हा इंटरव्ह्यू कसा होणार? मला आज काही झालं ना तरी हे काम पूर्ण करायचे आणि त्यासाठी मला वेळ हवाय. अर्णव, आजचा पूर्ण दिवस तुझा माझा आहे. अर्णव म्हणतो, आकाशने आता यांना बोलवलं आहे ना, मग आधी इंटरव्ह्यू होऊ दे आणि तसंही दिवस पडलाय ना, मी हे सगळं अप्रूव्ह करतो. अर्णव ईश्वरीला इशारा करतो आणि दोघंही इंटरव्ह्यूसाठी तयार व्हायला जातात. तर लावण्या वल्लरी राकेश यांना इशारा करते आणि हा सगळा तिचा एक प्लॅनचा भाग आहे असं सांगते.
अर्णव ईश्वरी रूममध्ये येतात. ईश्वरी म्हणते, सर मला इंटरव्ह्यू वगैरे काही जमणार नाही. अहो समोर कॅमेरा असणार आहे, कॅमेरासमोर माझी बोलतीच बंद होऊन जाईल, मला नाही जमणार हे सगळं. अर्णव ईश्वरीला समजावतो. अर्णव म्हणतो, ईश्वरी अगं बोलणं हा तुझा नॅचरल स्वभाव आहे आणि त्यामुळे काही टेन्शन घेऊ नको, सगळा इंटरव्ह्यू चांगला होणार आहे. आणि तू असं समज कॅमेऱ्याच्या जागी तुझी इंदोरमधली कुठली तरी मैत्रीण आहे आणि तिच्याशी तू गप्पा मारतेस असं समज ना. तू मैत्रीण समजून जर गप्पा मारल्यास ना तर तू अशी नॉनस्टॉप गप्पा मारशील ना की समोरचा माणूस तुला म्हणेल, मॅडम आता गप्प बसा, हे खूप सोपं आहे. ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला वाटतं हे सगळं सोपं आहे, पण अहो काही सोपं नाही आहे, मला खूप भीती वाटते, मला हे जमणारच नाही. अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि तिला म्हणतो, मिस इंदोर आता डोळे बंद कर आणि मी सांगतो ते नीट ऐक. ईश्वरी डोळे बंद करते. अर्णव म्हणतो, मिस इंदोर मी आहे, घाबरायचं काही कारण नाही आणि आपण दोघं एक टीम आहोत, हो ना? ईश्वरीला आठवतं की अर्णवने आतापर्यंत आपली कशी साथ दिली आहे. ईश्वरीची सगळी भीती निघून जाते आणि ती इंटरव्ह्यू देण्यासाठी तयार होते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, तर अर्णव ईश्वरी यांचा इंटरव्ह्यू चालू होतो आणि इंटरव्ह्यू घेणारा माणूस अर्णवला ईश्वरीला प्रश्न विचारत असतो. तो ईश्वरीला विचारतो की तुमचं ठरलेलं लग्न मोडलं आणि या अर्णवसोबत लग्न केलं तुम्ही, यामागे पैसा हेच कारण आहे का? ईश्वरीला खूप वाईट वाटतं. अर्णव म्हणतो, माझ्या मिस इंदोरसाठी पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती कधीही मोठी आहे. माझी ईश्वरी मनाने श्रीमंत आहे. ईश्वरी खूप खुश होते. थोड्या वेळाने इंटरव्ह्यू झाल्यावरती ईश्वरी वरती रूममध्ये येते आणि तिला सारखा भास होतो की अर्णव तिच्या आसपास आहे. अर्णव सारखं तिला माझी ईश्वरी माझी ईश्वरी म्हणतोय. ईश्वरी मनात म्हणते, मला सारखे भास का होत आहेत सरांचे? आणि माझी ईश्वरी, सर म्हणाले होते माझी ईश्वरी, किती छान वाटतंय ना ऐकायला.